नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी झटकीपट होणारी रेसिपी ब्रेड वडा किंवा bread pakoda असे याला म्हणू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तर आपल्या आवडीनुसार घालायचे तिखट कमी जास्त. मी इथे एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण हळद घालून घेणार आहोत आणि एक छोटा चमचा मसाला गरम मसाला घातला आहे. तर मी इथे गरम मसाला मसाला डब्यातले चमचे असतात त्या चमच्याने घालून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये जिरा आणि ओवा हातावरच चोळून असं घातलेलं आहे. चवीपुरतं आता मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि आलं लसूण पेस्ट एक छोटा चमचा घालायची. तर ही रेसिपी अगदी झटकीपट तयार होणार आहे. आपल्याकडे जेव्हा ब्रेड शिल्लक राहतो त्यावेळेस पण आपण ही रेसिपी करू शकतो. आलं लसूण पेस्ट घालून घेतली आपण. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. हे मिश्रण आता आपल्याला जास्त सैलसर न ठेवता घट्ट असंच तयार करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी करून आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ तयार करून घेतले. इथे आता ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात मी, हे कट करून घेणार आहे. तर एका ब्रेडचे आपल्याला 4 तुकडे करून घ्यायचेत. एका ब्रेडचे 2 केले तरीही चालेल, पण मी इथे छोटे छोटेच करून घेणार आहेत. हे बघा, सुरीने असे व्यवस्थित हे कट करून घेतलेलं आहे, म्हणजे आकारही छान येतो. तर हे बघा, या प्रकारे मी असे छोटेसे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला मी एकावर एक असे 2 ठेवणार आहे तुकडे आणि याला हा मसाला जो तयार केला आपण बेसनचा तो लावून घ्यायचा आहे सगळीकडून. पूर्ण ब्रेडला हे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे तेलकट वडे होणार नाहीत. हे बघा, या प्रकारे मी सगळ्या ब्रेडला असं पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. तर मी दुसरीकडे तेल गरम करत ठेवलं होतं आणि तेलही चांगलं गरम होऊ द्यायचं आहे कडकडीत. तर हे बघा, या प्रकारे असं पूर्ण बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. तळून नसेल घ्यायचं तर थोडंसं तेल घालूनही तुम्ही पॅनवर हे भाजून घेऊ शकता. तर आता आपण हे ब्रेड पकोडे तळून घेऊया. तर एका वेळेस मी 3 घातलेले आहेत. हा bread pakoda तळताना गॅस फास्ट करायचा आहे, म्हणजे वडे तेलकट होणार नाही.
तर हे बघा, आपले ब्रेड पकोडे आता एका साईडने तळलेले आहेत. आता दुसऱ्या साईडने मी हे पलटून घेते. ब्रेड जेव्हा शिल्लक राहतो त्यावेळेस ही रेसिपी करायला अगदी झटकीपट आहे. तर हे बघा, आता दुसऱ्या साईडने हे पकोडे तळलेले आहेत. आता मी हे पकोडे काढून घेते. तर आहे साधी सोपी रेसिपी, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, bread pakoda तयार आहे. याच्यासोबत तुम्ही तळलेली मिरची, सॉस असं खाऊ शकता. लहानांनाच काय मोठ्यांना देखील ही रेसिपी खूप आवडते. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि लवकरच भेटूया एका साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.